ठिकाणी आपण शिवचरित्र पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून शंभू राजांविषयी फक्त एकच दोन मिनिटामध्ये सांगतो का शिवरायांचे रक्त आणि जिजाऊंचे संस्कार, शिवरायांचे रक्त आणि जिजाऊंचे संस्कार, पाठीशी तुळजा भवानी. विचार करा काय असेल त्या शंभू राजांची जवानी. एका हातात तलवार, एका हातात लेखणी, सौंदर्याची अदा ज्याची देखणी, अशा राजाला पाहून होई काळजाचं पाणी पाणी. विचार करा काय असेल त्या शंभू राजांची जवानी. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि स्वराज्यावरती हे स्वराज्य संपवायचं यासाठी औरंगजेब महाराष्ट्रावरती धावून आलाय. शंभू राजांना संपवायचंय, स्वराज्य संपवायचंय आणि म्हणून औरंगजेब आलाय. अरे त्रेसष्ट वर्षाचा तो औरंगजेब बादशाह आणि तेवीस वर्षाचा कोवळा शंभू पहा. तीन लाख घोडेस्वार, दोन लाख पायदळ, पायदळी तुडवण्यास आलं महाराष्ट्राचं बळ. एक लाख सेवक ज्याचे, खजिना तेहतीस कोटीचा, विकत घेण्यासाठी आली कणा मराठी मातीचा. तीन हजार हत्ती, पन्नास हजार उंट आणि चारशे घेऊन तोफा. इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज, डचांचा घेऊन ताफा. चाळीस नातू, दोन शहजादे, सरदार, अमीर, उमराव, व्यापार यांचा मेळावा भरदार. पाहून हा महासागर दडपून जाई छाती, भल्या भल्याने पत्करली औरंग्या पुढे शरणागती. कुठे हा यौवनी वनवान, कुठे हा शिवाचा दिवा, एका झुळकेत विझून जाईल एका मोगली हवा. आता छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर छत्रपती संभाजी राजांचं स्वराज्य संपवायचं आणि त्या संपवण्यासाठी औरंगजेब बादशानं नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील रामशेज किल्ला घ्यायचं ठरवलंय. जिथं शंभू राजांचे सहाशे मावळे आहेत, त्या सहाशे मावळ्यांकडे ढाल आणि तलवार सोडून दुसरं काही नाही. औरंगजेबाने ठरवलंय इथं तीनशे पासष्ट किल्ले आहेत, त्या तीनशे पासष्ट किल्ले जिंकण्यासाठी माझ्या सहा लाखाच्या फौजेचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर आम्हाला तो रामशेज किल्ला, जो भुईकोट किल्ला आहे, डोंगर नाही, दर्या नाही, झाडं नाही, झुडपे नाही, तो किल्ला घ्यायचा आणि सहा लाखाच्या फौजेचा आत्मविश्वास वाढवायचा. यासाठी ते त्याने एका चांगल्या सरदाराला बोलवलंय ज्याचं नाव होतं शहाबुद्दीन. या शहाबुद्दीनला बोलवलंय, त्यानं त्याला प्रश्न विचारलाय. कंटाळा नाही ना आला? आणि दोनच मिनिटात संपवणार आहे. शहाबुद्दीनला बोलवलंय आणि औरंगजेब बादशाह सांगतोय का शहाबुद्दीन, इथं सहाशे मावळे, हा रामशेज किल्ला आहे, डोंगर नाही, दर्या नाही, झाडे नाही, झुडपे नाही, हा भुईकोट किल्ला आहे, यांच्याकडे ढाल तलवार सोडून काही नाही. मागच्या वेळेस आलो तेव्हा तो अर्धा तासात घेतला होता, आता तुला तो किल्ला घ्यायचा आहे. बोल, या सहाशे मावळ्यांशी लढण्यासाठी तुला किती सैन्य पाहिजे?
तेव्हा ते मावळे तेव्हा ते तो शाहबुद्दीन म्हटला, या सहाशे मावळ्यांशी लढण्यासाठी मला मला एक हजाराची फौज द्या. तेव्हा औरंगजेब त्या शहाबुद्दीनला म्हणतोय, अरे तुला सहाशे मावळ्यांशी लढण्यासाठी एक हजाराची फौज मागतो, अरे तू काय लुंग्या सुंग्यांशी लढतोय का? ते मराठे, मराठे म्हणजे वादळ, मराठे म्हणजे वारा, नीट माग. तो म्हटला, मला या सहाशे मावळ्यांशी लढण्यासाठी पाच हजाराची फौज द्या. तो औरंगजेब त्या शहाबुद्दीनला म्हणतोय, अरे तू काय वेडा झाला का काय? सात हजाराची फौज घेऊन गेलेल्या त्या फतेह खानची काय अवस्था केली, नीट माग. मला या सहाशे मावळ्यांशी लढण्यासाठी शहाबुद्दीन म्हणतोय मला वीस हजाराची फौज द्या. अरे चाळीस हजाराची फौज घेऊन गेलेल्या त्या शाहिस्ते खानाची काय अवस्था केली, नीट माग. अरे मला त्या सहाशे मावळ्यांशी लढण्यासाठी शहाबुद्दीन म्हणतोय मला साठ हजाराची फौज द्या. अरे पासष्ट हजाराची फौज घेऊन गेले त्या अफजल खानाची काय अवस्था केली, नीट माग. तर त्यावेळेस औरंगजेब त्या शहाबुद्दीनला म्हणतोय, तुला एक लाखाची फौज देतो, तुला जे पाहिजे ते देतो, सरदार देतो, अमीर देतो, उमराव देतो, तोफे देतो, सगळं काही देतो, बोल तू ही रामशेज किल्ला किती दिवसात घेशील? शहाबुद्दीन म्हटला, बादशाह आलमगीर, मी हा रामशेज किल्ला पहिला नमाज इथं पडेल, दुसरा नमाज पडायच्या आत किल्ला घेईल आणि तिसरा नमाज पडायला इथं येईल. अशा पद्धतीने तो शहाबुद्दीन निघाला. सहा लाखाची फौज घेऊन निघाला. शेवटी तोफे घेतले, सरदार घेतले, अमीर घेतले, उमराव घेतले. एक दिवस गेला, तो पहिला नमाज औरंगजेबाने पडलेला होता, दुसरा नमाज पडण्याची वेळ आली, तिसरा नमाज पडायची वेळ आली. विचारलं, अरे आला का रे शहाबुद्दीन? लोक म्हटले, त्याचे जे काय सरदार होते ते म्हटले नाही आला. त्यांनी एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तिसऱ्या दिवशी विचारलं, आला का रे शहाबुद्दीन? ते म्हटले नाही आला. एक आठवडा गेला, दोन आठवडे गेले, तीन आठवडे गेले. अरे त्याने विचारले, आला का रे शहाबुद्दीन? लोक म्हटले नाही आला. एक वर्ष गेले, दोन वर्ष गेले, तीन वर्ष गेले, चार वर्ष गेले. पुन्हा विचारलं, अरे आला का रे शहाबुद्दीन? अरे लोक म्हटले नाही आला. तो म्हटला, होतोय कधी कधी उशीर. औरंगजेबाची अख्खी हयात गेली पण रामसेज किल्ला जिंकता आला नाही, कारण सहाशे मावळे तिथं लढत होते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचं स्वराज्य वाचवण्यासाठी. आणि त्या औरंगजेब लढत, औरंगजेबाचं सहा लाख सैन्य लढत होतं छत्रपती शंभाजी शंभू महाराज आणि त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्वराज्य जिंकण्यासाठी. हे सहाशे मावळे आपल्या सहा लाखाच्या फौजेला छाती ठोकून सांगत होते, सळसळत रक्त शिवबाचे भक्त कपाळी भगवा टिळा, सळसळते रक्त शिवबाचे भक्त कपाळी भगवा टिळा. अरे आलं आलं वादळ कोण आडवे या वादळा, आलंच कुणी आडवं तर वाजू त्याचा कुळकुळा, नाद करायचा नाही आमचा नादच खुळा. अरे आले किती, गेले किती, झाले किती, मेले किती, कित्येकांची झाली माती, नाही त्यांची गणती, एकच झाले राजे शिवछत्रपती. एक केला बारा बलुते, एक केला मावळा, त्यांचं नाव.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊचे संस्कार आम्हावर नाही देणार दगा, जिजाऊचे संस्कार आम्हावर नाही देणार दगा, छातीवरती वार करणाऱ्यांनो एकदा एकदा पुढे येऊन बघा, पराक्रमाचा धडा शिकूया बालडोळा. अरे सागराची गंगा कधी उलटी वाहत नाही, अरे सागराची गंगा कधी उलटी वाहत नाही, आणि वाघ उपाशी मेला तरी कधी गवत खात नाही. हा स्वाभिमानाचा इतिहास सांगूया सकळा. अरे प्रत्येक मावळा, प्रत्येक मावळा म्हणजे शिवरायांचा गड आहे, मन हृदय त्याच्या राजगड आहे. आमच्या हृदयातच शिवरायांनी किल्ला बांधला आणि किती करा हल्ला तो अभेद्य राहिला. अरे कुणी किती करा वार नाही घेणार माघार. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजींचा मावळा होऊन मेहनातून निघू द्या तलवार, मेहनातून निघू द्या तलवार. दटती छाती दटती माती पुन्हा करू यलगार, आणि आपल्या छाती मनगटातून खळखळा वाहू दे ही शिवगंगा, खळखळा वाहू दे शिवगंगा, खळखळा वाहू दे. आणि शिवगंगा खळखळा वाहण्यासाठी फक्त तुम्हाला काय करायचंय, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी केलंय तेच करायचंय. काय केलंय छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी? झोपलेल्या मावळ्याला, त्या झोपलेल्या मावळ्याला दनादना हलवून जागे केलं. जे दनादना हलवलं ते खाडकनी जागे झाले, जे खाडकनी जागे झाले त्यांना धाडकनी उभं केलं, जे धाडकनी उभे झाले त्यांना दनादना चालायला लावलं, जे दनादना चालते झाले त्यांना फनाफना पळायला लावलं, जे फनाफना पळते झाले त्या फनाफना पळणाऱ्यांच्या खांद्यावरती फडफडणारं भगवा निशाण दिलं. भगवा निशाण फडफडत होतं, मावळ्याचं दर्प होतं, पण ते भगवा निशाण फडफडत राहिलं आणि म्हणून स्वराज्य उभं राहिलं, स्वराज्य उभं राहिलं. आणि म्हणून हे भगवा निशाण फडफडायचं असेल तर पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार तळागाळापर्यंत गेला पाहिजे. एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.